सेपरेट त्यांची असली त्यांना ताण नाही, ते तिथंच राहतील. त्यांना इकडंच यायचं असलं मैदानाकडं तर ते येतील, त्याची अडचण नाही. आम्ही आत्ताच दीड दीड महिन्याचं घ्यायला लागलो, सगळं सोबत आहे. सगळ्यांनी सगळे तयारी केली, राहिलेल्या दिवसात सगळे तयारी होईल. आता आपल्याला हे तर सांगितलं, इथपर्यंत तर तुमच्या डोक्यात आलंय. तुमच्या डोक्यात काही असलं तर आम्हाला सांगा. आता पुण्याला, तुमच्या पुण्याला बी ओळखी असतात, पुण्याची बी एक टीम बोलवली आम्ही, आले ते पण. पुण्याला आम्हाला लोणावळ्यापासून अलीकडं, लोणावळ्यापासून जवळपास शिवाजीनगरपर्यंत समजा, इथपर्यंत आमच्या ओळखी आहे. शिवाजीनगरपासून पुढं कुठं डोंगर असला तर आम्हाला एक 400-500 600-700 एकरचा डोंगर द्या. नाही, तिकडून नाही घुसणार आम्ही, आम्ही शिवाजीनगरमधून चालू. पुणे ते मुंबईपर्यंत 2 मुक्कामं पडतील मधी. मला वाटतं लोणावळ्याला प्रचंड डोंगर आहे, है ना? डोंगर आहे ना. आम्ही गावाच्या बाहेर थांबणार किंवा आता आम्हाला गावात राहता येणार नाही कोणच्याच. अगोदर तुम्ही ती.